सर्व नागरिकांनी आवर्जून मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिले पाहिजेत, असं आवाहन खासदार नरेश मस्के यांनी केलंय. आपण शिवसेना भाजपा महायुतीचे खासदार असल्याचं स्पष्ट करत त्यांनी ठाणे शहराच्या विकासाचा लेखाजोखा मांडला. गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे शहराला आकार देण्याचं, शहर सुनियोजित करण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालं. त्याच धर्तीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहराला नवं, आधुनिक आणि एकरूप स्वरूप देण्याचं काम महायुतीनं केलं असल्याचं मस्के म्हणाले. ठाणे शहरात शिवसेना आणि महायुतीनं मोठ्या प्रमाणात विकास कामं केली असून काम करणाऱ्यालाच मतदारांनी मतदान करावं, असं आवाहन त्यांनी केलं. महायुतीचं चिन्ह कमळ असून दोन्ही चिन्हांसमोरील बटन दाबून पुन्हा एकदा ठाण्यात भगवा फडकवा, असं आवाहनही त्यांनी मतदारांना केलंय. मतदान प्रक्रियेदरम्यान तांत्रिक अडचणी येऊ शकतात, कारण शेवटी ते मशीन आहे आणि अशा छोट्या मोठ्या अडचणी प्रत्येक निवडणुकीत येत असतात. मात्र त्याचा अनावश्यक गवगवा करू नये, असं मतही मस्के यांनी व्यक्त केलं. निवडणुकीत पराभव दिसू लागल्यावर काहीजण कारणं शोधत मतदान प्रक्रियेवर आरोप करतात, मात्र लोकशाही प्रक्रियेवर विश्वास ठेवणं आवश्यक आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
ठेवलेला आहे. आज लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. मतदारांना काय आवाहन असेल?
मतदारांना माझं एकच आव्हान असेल की सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, चांगले लोकप्रतिनिधी आपण निवडून द्यायला पाहिजे. आणि अर्थात मी शिवसेना भाजपा युतीचा खासदार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून गेले 32 वर्ष ठाण्याला आकार देण्याचं काम, ठाणे महापालिका क्षेत्र सुनियोजित बनवण्याचं काम माननीय यापूर्वी धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आता एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठाणे शहराला एक रुपडं, नवीन रुपडं देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काम करणाऱ्याला मतदान करायला पाहिजे. आणि ठाण्यात शिवसेनेने आणि आमच्या महायुतीने, शिवसेना आणि भाजपा महायुतीने काम केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला निवडून द्या. आमची निशाणी जी शिवसेनेची आहे धनुष्यबाण आणि भारतीय जनता पार्टीची निशाणी कमळ, दोन्ही चिन्हाशेजारील बटन दाबून पुन्हा एकदा या ठाणे महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकावा.
सर, नवी मुंबईला पाहायला गेलं तर गणेश नाईक यांना मतदान केंद्र.